T V Buland Sena news network, रोखठोक मराठी नंबर वन चॅनल.
मला सांगा, आज आपण आझाद मैदान येथे उद्या होणाऱ्या एकनाथभाई शिंदे यांच्या सभेला यांच्या सभेला आपण नुकतीच आता भेट घेतलेली आहे. अर्जुन खोतकर आणि हिकमत उढाण नवनिर्वाचित आमदार यांची भेट घेतलेली आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल थोडक्यात?
नाही, उद्या जालना शहरामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे पाच वर्ष अडीच वर्ष मुख्यमंत्री होते आणि महाराष्ट्रामध्ये पत्रकारांच्या समस्या होत्या, लाडकी बहिणीच्या अडचणी होत्या, त्याच्यावरती एकनाथ शिंदे साहेबांनी पा पाठपुरावा केला आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता एकनाथ शिंदे साहेबांसारखा नेता महाराष्ट्र पाहिला नाही. मी स्वतः विरोधी पक्षात असताना जवळपास त्यांच्याकडून चौदा मागण्या मान्य करून घेतल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी महायुतीला सपोर्ट केला आणि त्यांचं सरकार निवडून आणण्यासाठी काम केलेलं आहे.
तर जालन्याचे जे आमदार आहे अर्जुन भाऊ खोतकर यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही भावी मुख्यमंत्री होणार, हे काय घोड बंगाल आहे?
नाही, राज्याच्या राजकारणामध्ये हे बघा, प्रत्येक उद्या पत्रकार होऊन तुम्ही पण मुख्यमंत्री होऊ शकता, सामान्य माणूस पण होऊ शकतात, हे दादाही मुख्यमंत्री होऊ शकतात. फक्त एकशे पंचेचाळीसचं बहुमत पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये देवाभाऊ फडणवीस नावाचे आमचे तरुण मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार चांगलं काम करतंय. आताच तीन दिवसापूर्वी दावोसमध्ये जाऊन देवाभाऊ फडणवीस यांनी विदर्भातले गडचिरोलीसाठी, मराठवाड्यातल्या जालना संभाजीनगरसाठी मोठे प प्रोजेक्टसाठी करार करार केलेला आहे. त्याच्यामुळे मराठवाडा विदर्भ मागासलेला भाग असेल त्याला सेपरेट निधी भेटणारच आहे. आमची एकच मागणी केंद्र सरकारकडे, आदरणीय आमचे रावसाहेबजी दानवे जे केंद्रीय मंत्री आहेत, त्यांचे दोन्ही चिरंजीव असलेले अर्थात संतोषजी दानवे, संजनाजी जाधव यांना आम्ही निवडून आणलेले माझ्या पक्षानं. याशिवाय छत्रपती संभाजीनगरमधून पश्चिमचे माझे मित्र संजय शिरसाट यांना तर मी निवडून पण आणलं आहे, मंत्रिपद पण द्यायला लावलं, पालकमंत्री संभाजीनगरचं केलं. परत आमचे एक नाशिकमधले दिंडोरीचे आमदार जे लोकसभेत दोन हजार नऊला पडले होते नरहरी झिरवळ, नंतर विधानसभेचे अध्यक्ष झाले होते, त्यांनाही मी मंत्री करण्यासाठी पुढाकार घेतला, त्यांना आता हिंगोलीत पालकमंत्री केलं. आणि आता जालन्यात पालकमंत्री पंकजा मुंडे, पंकजा मुंडेंचं नामचं मुंबईत बोलणं झालंच होतं. आणि त्या टायमाला तात्कालीन शिवसेनेचे प्रतोद नेते भरतशेठ गोगावले यांनी आम्हाला प्रॉमिस केलं होतं की संतोषजी तुम्ही जर आमच्यासोबत येत असाल तर आम्ही तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करू आणि तुम्हाला सपोर्ट करू. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देव देवाभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आज संतोष कोल्हे पाटीलला कोल्हे पाटलाला महाराष्ट्र योद्धा केलं, त्यांनी आज चौदा ते पंधरा मंत्री माझ्या म्हणण्यावर केले. यापेक्षा मला काय पाहिजे? आणि मुख्यमंत्री आज नाही तर उद्या होच ना, त्याला काय अडचण आहे? आलेल्या संधीचा थोडीच नाकारणार आहे.
तर मला सांगा की जालन्यात जे मोकाट कुत्रे हिंडत आहे तर त्यांच्याबद्दल आमदार कैलास गोरंट्यालनी असं म्हणलेले आहे की ज्यांनी महानगरपालिका आणली त्यांनीच मोकाट कुत्रे सांभाळावी.
हां, हां नाही, सन्माननीय जालना विधानसभेचे माजी आमदार कैलास गोरंट्याल साहेब हे खूप अभ्यासू नेते आहेत. यात काय विषय नाही, त्यांची मागणी रास्ता असेल, पण जालना शहराचे आयुक्त सन्माननीय संतोषजी खांडेपार यांच्यासमोर आजच सकाळी बोलणं झालेलं आहे. मी त्यांना आठ दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे पक्षाच्या वतीने. ते म्हणे की कोल्हे साहेब, मला आठ ते पंधरा दिवसाची वेळ द्या, मी मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करतो. जर बंदोबस्त नाही केला तर मग माझे मावळे प्रशासनाचा बंदोबस्त करेल.
महाराष्ट्राच्या राजकारणात संतोष कोल्हे पाटील यांनी मुख्यमंत्रीपदावरती मौन सोडले. त्यांनी आपली राजकीय भूमिकाही मांडली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आज जालना नगरीत आहे. शि शिंदे साहेबांचं जालना नगरीत कोल्हे परिवाराच्या वतीने हार्दिक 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 स्वागत.
Tv Buland Sena news network, रोखठोक मराठी नंबर वन चॅनल.